तर आज आपण बनवणार आहे दम बिर्याणी. मी चिकन घेतलं आहे 3 पावशेर, त्याला मी दही आणि मसाल्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलं आहे. तसंच कांदा वगैरे व अद्रक लसणाची पेस्ट करून घेतली आहे. कांदा उभा चिरायचा आहे. त्यानंतर बासमती तांदूळ किंवा बिर्याणीचा तांदूळ घेऊन 80% शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एका साईडला पातेल्यात कांदा कलसून पूर्ण गोल्डन कलर येईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर भातातलं पाणी नितळून घ्यायचं आहे. कांदा पूर्ण गोल्डन झाल्यावर काढून घ्यायचा व त्याच्यानंतर चिकन वगैरे व गरम मसाला त्याच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. चिकन अर्धवट शिजलं की त्यानंतर ते साईडला एका भांड्यात काढून घ्यायचे व आपण शिजवलेला भात आणि चिकन असं लेअर लेअर लावून पातेल्यामध्ये टाकायचे आहे आणि पूर्णपणे लेअर लावून झाल्यावर त्यावर थोडं गार्निशिंग करून गोल्डन झालेला कांदा आणि कोथिंबीर आणि लिंबाच्या रसामध्ये आपल्याला पाहिजे तो कलर मिक्स करून त्यामध्ये तो साईड साईडला टाकायचा आहे. अशा प्रकारे गार्निशिंग करून झाल्यावर आणि कलर्स टाकून झाल्यावरती आपण त्यावर पातेलं पूर्णपणे झाकलं जाईल असं झाकण ठेवायचं आहे व पिठाच्या गोळ्याने ते झाकण व पातेल्याची कडा पॅक करून घ्यायची. त्यानंतर अर्धा तास कमी फ्लेमवरती आपल्या बिर्याणीला दम द्यायचा आहे. त्यानंतर पिठाची जे आपण हे लावलेलं होतं ते काढून घ्यायचं व ही आपली बिर्याणी तयार आहे आणि खायला खूप टेस्टी पण लागते. धन्यवाद.